गवार आंग बिगाड, पाच सदार वेला करन मरगे ठार, कती कोनी लाभो आधार। गोरमाटी आब तरी वेजो हुशार। ये भारत देशेर 15 कोटी गोरमाटीर आराध्य दैवत क्रांतिकारी सद्गुरु सेवालाल महाराज। ये सेवालाल महाराजेर पुतळा पुना चिमा गार्डन येरवळा अत बेसारे देरे कोनी। कहा बेसारे देरे कोनी, कसे सारू कोनी बेसारे देरे, येरे लारो काई जपमेलो जो तमेन हमेन धुंडते रिवण आगे गोरमाटी। पुना गार्डन अतच सेवालाल महाराजेर पुतळा बेसी चाय, एरे सारू 10 तारखीन चिमा गार्डन येरवळा अत तमेन हमेन 10 तारखीन राज्यव्यापी आंदोलन गोरसेना गोर शिकवाडी वडीती, समस्त बंजारा समाजेर वडीती गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भियार नेतृत्व
आज आत बी वात म तमेन केरो
काढरेचा, तम बी आओ, हम बी आरेचा।
सरकार केरो
अकोला जिल्हाती ओत आरेचा, एक दन जाते सारू, एक दन समाजे सारू, एक दन सेवालाल महाराजे सारू, जे जातेम रेरेचा, जे जातेम खारेचा, जे जातेर नामेती वळकारेचा, जे जातेर, जे देवेर आराध्य दैवत संत सेवालाल महाराजेर नामेती आपण वळकारेचा, वो सेवालाल महाराजेर पुतळा वत बेसे देरे कोनी, ये वाटेर कधीतरी तमेन हमेन लाज वाटी चाय, कधीतरी तमेन लाज वाटती येणू काही वात छे, पण हमेन कधीतरी लाज वाटी चाय। रे सारू स्वतःर जीव धोकेम घालन हम पुन्हा एरवडा चिमा गार्डन अत जायवाळ छा। एक दन जाते सारू, एक दन समाजे सारू, एक दन सेवालाले सारू, तमार हमार अस्तित्वेर लढाई सारू, तमार हमार इज्जते सारू। चालो पुना, चालो पुना। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ भिया।